ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गांधीनगर येथे पकडली गोवा बनावटीची दारू, राज्य उत्पादन शुल्कच्या कारवाईत 7.5 लाखाचा मुद्देमाल जप्त. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर जिल्हा भरारी पथकाकडून गांधीनगर, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर येथे गोवा मद्य वाहतूक करणाऱ्या वाहनांवर छापा टाकून वाहनांसह एकूण 7,56,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
कोल्हापूर जिल्हा भरारी पथकास मिळालेल्या बातमीनुसार गांधीनगर हद्दीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 48 वर पाळत ठेवली असता रात्री 8 वाजून 40 मिनिटांनी एक संशयित इसम चारचाकी मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट क्रमांक MH 11 AW 0302 येत असलेली दिसली. सदर वाहनास थांबवून वाहनाची तपासणी केली असता पाठीमागे शीटवर व डिग्गीमध्ये गोवा राज्यनिर्मित व महाराष्ट्र राज्यात विक्रीस बंदी असलेले विदेशी मद्याने भरलेले 750 मिलीचे 50 बॉक्स मिळून आले. सदर प्रकरणी शंकर महादेव मंडले, वय 42, राहणार कावे, तालुका कराड, जिल्हा सातारा या आरोपीस अटक केली असून गोवा बनावट मद्य पुरवठाधारक सुभाष नाईक, राहणार चंदगड, जिल्हा कोल्हापूर या आरोपीस फरार घोषित करण्यात आला असून पकडण्यात आलेल्या मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्टमध्ये गोवा राज्यनिर्मित व महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेले विदेशी मद्य रॉयल क्लासिक मास्ट विस्कीचे 750 मिलीचे 50 बॉक्स इतके मद्य मिळून आलं. वाहनासह एकूण किंमत रुपये 7,56,000 इतकी असून निव्वळ मद्याची किंमत 3,36,000 इतकी आहे. सदर गुन्ह्यातील आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला असून गुन्ह्याच्या ठिकाणी मिळून आलेल्या आरोपी व्यतिरिक्त त्याच्या इतर साथीदारांचा सहभाग आहे का याबाबत तपास दुय्यम निरीक्षक GB करचे करत आहेत. सदर कारवाईत राज्य उत्पादन शुल्क कोल्हापूर भरारी पथकाचे निरीक्षक SM Maskare, दुय्यम निरीक्षक GB कचरे, दुय्यम निरीक्षक ए बो साबळे, जवान सर्वश्री राजेंद्र कोळी, विशाल भोई, सचिन लोंढे, साजिद मुल्ला यांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.